अहिल्यानगर नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने सालाबादप्रमाणे आषाढी अमावास्येला दीप अमावास्येला नालेगाव येथील लक्ष्मी आईची जत्रा मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने नालेगाव येथील सर्व नागरिक या यात्रेमध्ये सहभागी होतात. या यात्रेची सुरुवात स्वर्गीय भागवत रोहकले यांच्या घरापासून रोहकले गल्ली येथून परंपरेनुसार सुरुवात करण्यात येते. या यात्रेमध्ये देवीचे भगत पोतराज मंगल कलश घेऊन सहभागी होतात. तसेच देवीच्या रथाचे रंगकाम करून पूजन करण्यात येते. या यात्रेमध्ये पोतराज आसूड बडवतले देवीला साकडे घालतात. इडापिडा टळू दे, गावाला लक्ष्मीची कृपा होऊ दे अशी विनवणी करतात. नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं रोहकले गल्ली, नाना पाटील वस्ताद, तालीम, वेशीतला म्हसोबा मंदिर, नवग्रह मंदिर, लक्ष्मी माता मंदिर, वेताळबाबा मंदिर, नालेगाव आखाडा येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर लक्ष्मी माता मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश खंडेराव कवडे, नगरसेवक अंबादास वाघ, सूरज सूरज बाबासाहेब रोहकले, पहिलवान संजय काका शेळके, बजरंग शेळके, बद्रीनाथ रोहकले, बबन अप्पा शेळके, अशोक कवडे, अण्णा गहिले, बापू शेळके, दत्ताभाऊ ठाणगे मेंबर, धीरज रोहकले, विकी वाघ, ऋषिकेश रोहकले, धनंजय रोहकले, नंदुभाऊ रोहकले, रामभाऊ साठे, गंगाधर खंडागळे, कैलास ग गहिले, राहुल लांडे, अजू खंडागळे, गणेश खंडागळे, सागर रोहकले, नितीन जामगावकर, मॉर्निंग ग्रुपचे नालेगाव ग्रामस्थ आदींसह महिला, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गणेश कवडे म्हणाले की सालाबादप्रमाणे नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं लक्ष्मी आईची यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते. इडापिडा टळू देत, गावातील रोगराई टळू देत अशी लक्ष्मी मातेला मागणी करण्यात येते. लक्ष्मी आईची कृपा सगळ्यांवर होऊ दे, सगळ्यांना सुखसंपदा, आरोग्य, धनसंपदा लाभू दे असे साकडे नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सगळं समस्त नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय थाटामाटात लक्ष्मी मातेचं गावाबाहेरचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात संपन्न पडला. या कार्यक्रमासाठी संपूर्ण नालेगावमधील सर्वच ग्रामस्थ अतिशय हिरिरीने सहभागी होत असतात. नालेगावमधून रोहकले गल्ली या ठिकाणाहून निघणारी यात्रा ही नाना पाटील तालीम, नवग्रह मंदिर, त्यानंतर नालेगाव आखाडा आणि शेवटला नालेगाव आखाड्याच्या ठिकाणी या ठिकाणी समारोप यात्रेचा केला जातो. गावामधील वर्षभराच्या ज्या काही इडापिडा असतात त्या इडापिडा बाहेर जाण्यासाठी गावाबाहेर असा हा यात्रेचा उत्सवाचा नियोजन असतं. म्हणजे गावातल्या सर्व वाईट गोष्टी, गावातले आजार लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण आणि लक्ष्मी मातेने त्या आजारांपासून गावकऱ्यांची मुक्तता करावी यासाठी आणि गावावर लक्ष्मी मातेची अखंड कृपा राहावी यासाठी हा यात्रेचा उत्सव समस्त नालेगावचे ग्रामस्थ अतिशय उत्साह साजरा करतात आणि या ठिकाणी सहभागी होतात.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.